नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांना मोठा फायदा, नऊ हजार ऐवजी पंचवीस हजार रुपये किमान बेसिक पेन्शन. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना एक मोठा फायदा होणार आहे. नवीन वेतन आयोगामुळे किमान पेन्शन आणि वेतनात मोठी वाढ अपेक्षित आहे. U P S, N P S आणि ओ पी एस सारख्या पेन्शन योजनांमध्येही हा बदल होऊ शकतो. भविष्यातील वेतन आणि पेन्शनमध्ये होणाऱ्या बदलांचा लाभ कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. सध्या सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सेवन्थ पे कमिशनच्या शिफारशीनुसार वेतन व पेन्शन मिळत आहे. एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू असून नवीन वेतन आयोग लागू झाल्यास वेतनवाढीबरोबरच किमान बेसिक पेन्शन हे नऊ हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये प्रति महिना होण्याचीही शक्यता आहे. यामुळे पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. फिटमेंट फॅक्टर हा या आयोगातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यावर वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ ठरणार आहे. उदाहरणार्थ, सध्याची पेन्शन तीस हजार रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पाच असेल तर नवीन पेन्शन ही पंच्याहत्तर हजार रुपये होऊ शकतो. त्याचप्रमाणे सध्याची किमान पेन्शन नऊ हजार रुपये आहे, ती बावीस हजार पाचशे ते पंचवीस हजार रुपये दरम्यान जाऊ शकते. यावेळी वेतन आणि पेन्शनमध्ये सरासरी पंचवीस ते तीस टक्के वाढ होण्याचाही अंदाज आहे. आठवा वेतन आयोगामध्ये जुन्या पेन्शनधारकांची पेन्शन नवीन फॉर्म्युल्यानुसार ठरवली जाणार आहे. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचारी आणि पेन्शनर्सच्या वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याचीही शक्यता आहे. महागाई भत्ता आणि इतर भत्त्यामध्येही वाढ दिसून येणार आहे.